नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सोयाबीनला हमीभाव द्यायचा की शेतकरी म्हणतात त्याप्रमाणे 6,000 रुपयांचा भाव द्यायचा हे सरकारच्याच हातात आहे. आता शेतकरी म्हणतात की सरकारनं हमीभावानं सोयाबीनची खरेदी करून क्विंटलला 1100 रुपयांचा बोनस दिला तर शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचा भाव पडेल. बरं, हा बोनस देताना सरकारला काही जास्तीचा खर्च करावा लागणार नाहीये. सरकारला सोयाबीनला बोनस देताना 12 ते 14 हजार कोटी रुपयांचा अधिकचा खर्च करावा लागेल. बरं, आपलं सरकार नको तिथं कोट्यावधींचा खर्च करत असतं, मग देशातील कोट्यावधी सोयाबीन उत्पादकांसाठी सरकार 12 ते 14 हजार कोटी रुपयांचा खर्च करणार नाही का? हे सगळं सरकारची इच्छाशक्ती आणि शेतकऱ्यांचा रेटा यावर अवलंबून आहे. आता यंदाच्या हंगामात आतापासूनच म्हणजे नवीन माल बाजारात येण्याच्या आधीपासूनच सोयाबीन भावाचा मुद्दा चांगलाच तापलाय. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या भावासाठी शेतकरी आंदोलन देखील करतायत. त्यातल्या त्यात मध्य प्रदेशातलं आंदोलन चांगलंच पेटलंय. मध्य प्रदेशातले शेतकरी हमीभावानं सोयाबीनच्या खरेदीसाठी तयार नाहीत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची देखील हीच मागणी आहे. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की सरकारनं जर हमीभावानं सोयाबीनची खरेदी केली तर शेतकऱ्यांना हमीभावाच्या खरेदीच्या नंतर देखील 1100 रुपयांचा बोनस द्यावा, म्हणजेच शेतकऱ्यांना किमान 6,000 रुपयांचा भाव मिळेल. आता तुम्हाला माहिती आहे की यंदा हमीभाव आहे 4,892 रुपये, थोडक्यात 4,900 रुपयांच्या दरम्यान हमीभाव आहे. त्यावर जर सरकारनं 1100 रुपयाचा बोनस दिला तर शेतकऱ्यांना एकूण भाव मिळेल 6,000 रुपये. म्हणजे शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारनं हमीभावाने खरेदी केल्यानंतर देखील क्विंटलला 1100 रुपयांचा बोनस द्यावा. आता देशात जेवढं सोयाबीन उत्पादन होतं हा सगळा माल जरी सरकारनं खरेदी केला किंवा या सगळ्या मालाला जर सरकारनं 1100 रुपयांचा बोनस दिला तरी सरकारवर फार मोठा आर्थिक बोजा पडणार नाहीये. आता आपण असं उदाहरण गृहीत धरूयात की यंदा देशात 120 लाख टन उत्पादन होऊ शकतं, कारण सरकारचं म्हणणं आहे की यंदा देशात पाऊसमान चांगला आहे आणि सोयाबीनची पेरणी देखील जास्त वाढलेली आहे. आता हे जर आपण गृहीत धरलं आणि असं गृहीत धरू की देशामध्ये 120 लाख टन म्हणजेच 1200 लाख क्विंटल सोयाबीनचं उत्पादन होऊ शकतं. आता सरकारनं देशात उत्पादित झालेल्या या सगळ्या 1200 लाख क्विंटल जर सोयाबीनला 1100 रुपये क्विंटलचा बोनस दिला तर सरकारवर 13,200 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडेल, म्हणजे जास्तीचा खर्च सरकारला करावा लागेल. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपलं सरकार नको तिथं कोट्यावधींचा खर्च करते, याचा अनुभव आपल्याला प्रत्येक वेळेला येतच असतो. मग देशातील कोट्यावधी सोयाबीन उत्पादकांसाठी सरकार हा 13,200 कोटी रुपयांचा खर्च करणार नाही का? आता सरकारनं जर हा खर्च केला तर शेतकऱ्यांना किमान 6,000 रुपयांचा भाव मिळणार आहे. पण नेमकं सरकार खरंच हा खर्च करणार आहे का, म्हणजे आपल्या सोयाबीन उत्पादकांना 1100 रुपयांचा बोनस देणार आहे का, हे आता पुढच्या काही दिवसांमध्येच आपल्या लक्षात येईल किंवा ते स्पष्ट होईल. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की खुल्या बाजारामध्ये देखील हमीभावाच्या दरम्यान भाव होण्यासाठी सरकारचं धोरणच कारणीभूत ठरणार आहे. आता खुल्या बाजारामध्ये जर सोयाबीनचा भाव हमीभावाच्या दरम्यान यायचा असेल तर सरकारला सोयाबीनची जास्तीत जास्त खरेदी ही हमीभावानं करावी लागेल.
आणि नुसता केवळ खरेदी करून भागणार नाही, तर सरकारला खरेदी केल्यानंतर सोयाबीनचे पैसे 3 ते 5 दिवसांमध्ये द्यावे लागतील. आता आपल्याला माहिती आहे की देशातील अनेक राज्य सरकारं शेतकऱ्यांचा माल हमीभावानं खरेदी करतात आणि लगेचच शेतकऱ्यांना पैसे देतात. त्यानंतर नाफेडकडून स्वतः राज्य सरकार पैसे घेतं. आता नाफेडचे पैसे यायला काही वेळेला काही आठवडे आणि काही महिने देखील लागतात. त्यामुळं शेतकऱ्यांना लगेच आधार मिळत नाही आणि नाफेडचे पैसे लगेच मिळत नाही. त्यामुळं शेतकरी नाफेडला माल देत नाहीत. ज्या शेतकऱ्यांना लगेच पैशाची गरज आहे, काहीतरी कामं अडलेली असतात, ते शेतकरी खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा 300 ते 500 रुपयांनी कमी भाव असला तरी देखील खुल्या बाजारामध्ये म्हणजेच कमी दरामध्ये सोयाबीन विकत असतात. आता कमी भावात जर शेतकऱ्यांनी सोयाबीन विकू नये असं सरकारला वाटत असेल आणि सर्व शेतकऱ्यांना हमीभावाचा आधार द्यायचा असेल तर सरकारनं जास्तीत जास्त खरेदी करावी हे एक काम करणं गरजेचं आहे. आणि दुसरं काम म्हणजे खरेदी केलेल्या मालाचे पैसे शेतकऱ्यांना 3 ते 5 दिवसांमध्ये कसे मिळतील याची तजवीज करणं. राज्य सरकार आधी शेतकऱ्यांना आपले पैसे देऊ शकतं, जसं इतर राज्य सरकार करत असतात. म्हणजे आपलं सरकार काही पहिल्यांदा करणार नाही आहे. राज्याने आधी आपल्या कोट्यातून म्हणजे आपल्या तिजोरीतून हे पैसे शेतकऱ्यांना द्यावे आणि नंतर नाफेडकडून हे पैसे घ्यावे. जर सरकारनं असं केलं तर खुल्या बाजारात देखील सोयाबीनचा भाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचू शकतो. म्हणजेच काय, जर सरकारने मनावर घेतलं तर सरकार खुल्या बाजारात देखील सोयाबीनचे भाव हमीभावाच्या दरम्यान आणू शकतं. आणि विशेष म्हणजे जर बोनस दिला तर शेतकऱ्यांना 6,000 रुपयांचा भाव देखील पदरामध्ये पडू शकतो. पण त्यासाठी सरकारची इच्छाशक्ती आवश्यक आहे. तसंच जे काही शेतकरी आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचा रेटा आणखीन वाढणं आवश्यक आहे. आता एकूण जी काही सध्याची आंतरराष्ट्रीय बाजारातली सोयाबीन भावाची परिस्थिती आहे ती परिस्थिती फार मोठ्या तेजीची दिसत नाहीये. आता पुढच्या काळामध्ये जर समीकरणं बदलली, परिस्थिती बदलली तर बाजार त्यानुसार बदलेल, परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार सोयाबीन भावावरचा दबाव कायम राहण्याचा अंदाज आहे. आता या पुढच्या काळामध्ये परिस्थिती बदलल्यानुसार बाजार कसा बदलेल त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. आता पण या पुढच्या काळात जर आपल्या शेतकऱ्यांना, जर सोयाबीन उत्पादकांना आधार द्यायचा असेल तर सरकारचं धोरण हे कारणीभूत असणार आहे आणि सरकारच्या धोरणानुसार म्हणजे सरकारने मनावर घेतलं तर शेतकऱ्यांना अपेक्षित भाव देखील मिळू शकतो. त्यासाठी सरकारला थोडेसे पैसे खर्च करावे लागतील आणि सरकारवर हा काही खूप मोठा अतिरिक्त बोजा नसणार आहे, कारण सरकारचा खर्च नको तिथं मोठ्या प्रमाणात कोट्यावधींचा असतो. आता तुम्हाला काय वाटतं, सरकार सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी हा 13,200 कोटी रुपयांचा खर्च करेल का? सोयाबीनची हमी भावानं जास्तीत जास्त खरेदी करेल का? आपलं राज्य सरकार शेतकऱ्यांना तातडीनं पैसे देईल का? या एकूणच सगळ्या प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.